छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील जातेगाव वाकला या ठिकाणचे चार मित्र फिरण्यासाठी nashik जिल्ह्यातील वणी येथे एक महिन्यापूर्वी आले होते. वणी येथून परतत असताना तिसगाव फाटा येथे एका पिकअपने त्यांना जोरदार धडक दिल्याने या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला होता. जखमी रुग्णाला तातडीने उपचारासाठी पिंपळगाव बसवंत येथील ओम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डोक्याला जबर मार लागल्याने रुग्ण संकेत अशोक वाघ हा कोमात गेला होता. हाताला फ्रॅक्चर झाले होते. त्या हाताचे एक छोटे ऑपरेशन करावे लागले. अत्यंत गंभीर अवस्थेत असलेला संकेत कोमात गेल्याने त्याचा परिवार देखील अत्यंत दुःखी अवस्थेत होता. मात्र ओम हॉस्पिटल येथे डॉक्टर मयूर पंजाबी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व डॉक्टरांनी संकेत वाघ याच्यावर एक महिना योग्य उपचार करून आता त्याला ठणठणीत बरे केले आहे. डॉक्टरांनी रुग्णाच्या बाबतीत घेतलेल्या अथक प्रयत्नामुळे कोमात गेलेल्या रुग्णाला वाचवण्यात ओम हॉस्पिटलच्या डॉक्टरांना यश आले आहे.
Punjabi, M D medicine, Om multi speciality hospital येथे अ, कार्यरत आहे. तर घटना अशी झाली होती की बारा अ, जुलै रोजी अ, पुण्या आपलं अ, वणीवरनं पिंपळगावला येताना संकेत वाघ नावाचा अठ्ठावीस वर्षाचा गृहस्थ त्याचं मोटरसायकलवर येताना समोरच्या पिकअपशी ॲक्सिडेंट होऊन तो गंभीर जखमी झाला होता. त्याचबरोबर अजून एक त्या गाडीवर असणारा एक व्यक्ती तो जागेवरच मृत पावला होता. याची पण अवस्था फारच गंभीर होती. तो संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान बारा जुलैला रुग्णालयात पोचला तेव्हा त्याच्या नाकातून, कानातून, तोंडातून बरंचसं रक्तस्राव झालेलं होतं. मेंदूला पूर्ण फाटलेलं होतं, मेंदूच्या डोक्याच्या भागाला, आणि त्याच्या उजव्या हातापायाला फ्रॅक्चर, उज उजव्या हाताला फ्रॅक्चर झालेलं होतं. दोन्ही हाडं त्याचे तुटलेले होते व अ, तो पूर्ण बेशुद्ध अवस्थेत व श्वास घ्यायला एकदमच त्रास होतो या अवस्थेत तो हॉस्पिटलला पोहोचला. त्वरित त्याला व्हेंटिलेटरवर इम घेतलं गेलं, रक्त भरलं गेलं व त्याची प्राथमिक सगळी ट्रीटमेंट करून नंतर तो व्हेंटिलेटरवर राहिला राहिला तो कमीत कमी बारा दिवस तो कोमामध्ये होता. कोमामध्ये गेल्यानंतर त्याचं एम आर आय वगैरे, एम आर आयच्या रिपोर्टमध्ये आम्हाला कळलं की त्याला डिफ्यूज ॲक्झोनल इंजुरी नावाचं एक आजार आहे, ज्याच्यात मेंदूची काम करण्याची क्षमता बरीचशी कमी होते. पण आज अ, सगळ्या ओम हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी आम्ही ट्रीटमेंट करून त्याच्या हाताची सर्जरी करताना डॉक्टर भिवसान सरांनी त्याचं सर्जरी केली आणि त्याला ट्रकिओस्टोमीसुद्धा लागली. ट्रकिओस्टोमी करून त्याला आज महिना पूर्ण झाला आहे. एक महिन्यानंतर तो आज शुद्धीत आहे व बसून तो स्वतः स्वतःचं बोलू शकतोय, स्वतः तोंडाने खाऊ शकतोय. हे सगळे करताना आम्हाला फार आनंद होतो की वैजापूर येथून वै येथे राहणारा तो गृहस्थ इथं त्याचा ॲक्सिडेंट झाला व तो हॉस्पिटलला पोचल्यानंतर आम्ही त्वरित ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट करून त्याला आम्ही वाचू शकलो, याचा फार फार आम्हाला आनंद आहे.
सर, आता त्याची कशी परिस्थिती आहे?
आता तो स्वतः तुम्ही बघू शकता, तो आता स्वतः बसलेला आहे आणि तो अ, पकडून त्याला चालवूही शकतो आपण. तो कदाचित महिनाभरावर महिनाभरानंतर तो स्वतःच्या पायावर उभा राहील व त्याला सगळं समजायला लागेल. आता तो त्याला मोबाईल हाताळणंसुद्धा कळायला लागलेलं आहे आणि अ, छोटे छोटे वाक्य तो बोलूही शकतो आणि त्याला कळतही आहे. ही सुधारणा फार चांगली आहे.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.